नमस्कार मित्रांनो, Nishikant Gosavi एकाहत्तर एकोणसाठ या स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो, Nishikant Gosavi एकाहत्तर एकोणसाठ या चॅनल तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आपले चालू बंद चालू बंद चालू बंद होत राहत आहे, कारण की टाईम मॅनेजमेंट बसत नाही आहे. तरी आपण कंटिन्युटी आणण्याचा प्रयत्न करतोय. आणि आज व्हिडिओ काढण्याचं कारण असं, आमचं तर लोणचं झालं, आम्ही काही व्हिडिओ काढला नाही. मग आमचा विजू भाऊ आहे, त्याला आई आमच्या आईच्या हातचं लोणचं लय आवडतं, तर आज आम्हाला लोणचं बनवायचं आहे, तर आम्ही त्याचा व्हिडिओ काढणार आहे. तर चला आता आईची काय तयारी झाली का बघू आपण. आई
आता एक कैरीचा बाजार करायला चालले.
कैरी झाली, लोणच्याचा कैरीचा बाजार करायला, कैरीचा बाजार करायला, लोणच्याचा बाजार करायला चाललोय.
काय म्हणतात त्याला मग? लोणच्या कैरी म्हणजे लोणच्याचा बाजार करायला चालले, पण कैरी घ्यायला चालले ना, मग असं म्हणायचंय मला.
हा, मग कैरी घ्यायला जातोय आता आम्ही. तर आई काय काय घ्यायचंय का?
तेव्हा पिशवी पिशवी घेतलेली आहे.
सगळं घ्यायचंय, भेटलं तर बरं, नाही तर चालणार नाही. तर तुझा व्हिडिओ चालू करून दिलेला आहे, तो कैऱ्या भेटायला पाहिजे.
व्हिडिओ चालू केलाय, मग आपल्याला जेव्हा भेटेल का तेव्हा आपण पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करू. आणि हे बी तिकडं आहे.
पाच.
यांनी काय नवीन आणलेले, काय आणले दाखव ना, वाजवून दाखव ना कसं वाज.
दाखव ना. असं असं नीट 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 कर ना असं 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 कर ना त्याला.
थांबा थांबा थांबा.
तिकडून फिरव, तिकडून फिरव, तिकडून फिरव, त्या हाताने फिरव ना, त्या हाताने फिरव. मी फिरवतो, मी फिरवतो.
त्याला अजून फिरवता येत नाही आणि खेळायला
अरे या हातात असं धर, थांबा, हे असं धर, खालून धर, त्या हातात, या हातात आणि या हातात फिरव. हा असं.
तेव्हा तो त्याला काय म्हणतो, टकलू म्हणतो.
काय आणलंय तू?
काय म्हणतो तो? तब्येत पण बरी नाही त्याची, टकल्या.
हा आमचा
तुला बरं वाटलं का भाऊ? नाही? तू औषध घेतो का आणि का नाटक करतो?
कोणाच्या हातातून घेतो? हा, तो फक्त माझ्या हाताने औषध घेतो, मी जर नसलो का औषध घ्यायचं नाटकं करतो तो ना, करतो का नाही?
तोंड बघ केवढंसं झालेलं आहे. पहिल्या व्हिडिओ मध्ये बघितलं असेल आणि आता कसं तोंड दिसतंय त्याचं. आणि हा कसं करतोय आता, यांच्या दोघांची भांडणं झालेली आहेत.
तर तर चला आता आम्ही जातो कैरी कैरी घ्यायला. मी पण तिच्या नांदी लावून कैरीचा बाजार म्हणणार होतो, पण कैरी घ्यायला जातो आता आम्ही. आणि लोणच्याचा बाजार
कारण आम्ही हे येड्याचा बाजार म्हणून.
म्हणून आम्ही करतो कैरीचा बाजार. तर चला मग भेटू आपण कैरीच्या ठिकाणी. तर मित्रांनो हे बघा, आम्ही आलेलो आता गंगेवर कैऱ्या घेण्यासाठी. बघा आई पुढे चाललेली आहे. आता कैऱ्या बघतो आम्ही, कैऱ्या कशा आहे. तर मित्रांनो इथं आम्ही कैरी घेतलेली आहे. हे बघा, कैरी घेतलेली आहे आम्ही, दहा किलो कैरी घेतली नाही.
हम्म.
आता कैरी घेतल्यानंतर
लोणचीचीच आहे ना मावशी पण?
लोणच्याची तर लोणच्याला देणार ना मग.
हा, तेच म्हणते मी, कसं म-
मग या बाय, ही पाच किलो आहे. जरा पिशवी करा. कमी देणार नाही भाऊ, कमी आमच्याकडे येणार पण नाही.
नाही हो मावशी, मी व्हिडिओ काढतो ना म्हणून बघतोय.
आमच्याकडे कधी कमी येणार नाही.
हो मावशी, तसा विषय नाही, मी व्हिडिओ काढतोय,
तुम्हाला
लोकांचं लोणचं आहे, मोठ्या की
व्हिडिओमध्ये व्हिडिओ व्हिडिओमध्ये दाखवतोय.
जास्त पण देणार नाही आम्ही.
मोठ्या की का करायला दिले त्या बाबांनी. माझं लोणचं खाऊन गेले नाही, मी माझं घातलं गेलं.
हा का?
पण आता ते मोठ्या की त्यांनी आठ दिवसापासून मागे लागेलेत माझ्या, लोणचं घालून द्या, लोणचं घालून द्या.
शंभर
ते लोणचं चांगलं खरं आहे ना.
शंभर रुपये किलो काही होती सकाळपासून लोकांनी. मी मी लेट आले, नाही तर माझ्याजवळ पण नसते राहिले. कशी लेट आले मी काय नाही विकत आणायला लागतं भाऊ, सगळं भरत भरून आणतो आम्ही.
आजी तुमच्या शेतातलं आहे का? नाही का? हा का? आजी तुम्ही यूट्यूबला दिसाल बरं का आता.
हा का?
हम्म.
जसं करायचं तू कधी माझ्या घरी परत पुढच्या वर्षी माझ्या घरी कैरी घ्यावी.
आई इकडे पडली बाई. अजून किती दिवस काय रे?
ही झाली संपली आता. लय झालं तर उद्या परवा दोन तीन दिवस भेटल्या तर भेटतील. एकादशी परत कशा भेटतील?
हम्म.
आज तिला मला आणायला जायला ना, ते दोन हजार रुपये जाळी झालेली आहे वीस किलोची. वीस किलोची दोन हजार रुपये जाळी म्हणत्या का?
शंभर रुपये किलो जागेवर.
हा, शंभर रुपये किलो जागेवरती. आणि आणतील काय भाव ओपतील ते? काही नाही घेतले, काही नाही बसले तसे. एवढी महाग जायला पाहिजे ना. अजून देऊ का एवढी? काय भरेल तेवढी?
नाही नाही, दहाच किलो बस झाली.
सांगितले त्या बाबांनी तर कसे
हा बरोबर आहे, तेवढा मसाला पण त्याचा असेल ना तेवढं.
द्या ते खायला देऊन टाका मग आता, जाऊ द्या.
घे ना बाबा.
एकच द्या, एकच द्या.
धर धर, राहू दे, खाऊ दे, काय ते तरी आमचं का राहिली तर काहीच पडणार ना आवरल्यानंतर.
आजीने खायला कैरी दिली आपल्याला, या कैरी खायला
हम्म हम्म. चल
द्या मग पैसे. चला भेटू आता आपण बाजाराच्या ठिकाणी. तर मित्रांनो आपण भेटणार होतो किराणाच्या ठिकाणी, पण पाऊस खूप जोरात चालू झाला होता, म्हणून काल आम्ही डायरेक्ट कसतरी बाजार केला आणि घरी आलो. त्यानंतर कैऱ्या आम्ही फोडूनच आणल्या होत्या. त्यानंतर अशा प्रकारे आम्ही हे केलं आहे. काही काही काय केलं आहे, काय काय लावलेलं आहे बघू शकता तुम्ही.
हळद मीठ लावलेली,
हळद मीठ लावून रात्रभर बांधून ठेवल्या होत्या या कैऱ्या.
काही उन्हात वाळवल्या.
सकाळी उन्हात वाळवल्या. त्यानंतर मी बाहेर गेलो होतो, आईने हा खार बनवून ठेवलेला आहे. आणि पहिले बघा काय म्हणता याला,
याला राईत म्हणतात याला याला डवरे डवरे डवर डवर याला डवर म्हणतात.
याला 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 डवरं म्हणता, डवरं म्हणजे पहिली सुरुवात पहिली सुर पहिली सुरुवात याच्यापासून करताय.
बरकत असते याच्यावर. हम्म.
हे बघा ही बरणी आणलेली आहे, बरणीमध्ये अशा प्रकारे खार टाकताय. असं डवरं ठेवलं आहे आम्ही आता याच्यात.
आणि हे ना खायावर टपलेले म्हणून बसले नाही.
नाही नाही, माझं आता एकदम पोटभर जेवण झालेलं आहे.
<laughs>
आणि अवतार बघू शकता तुम्ही,
एकदम मस्त छान दिसतंय बरं का तुम्ही.
कामावरून आलो तसं बसलो डायरेक्ट जेवण करून.
हे बघा, असं मिक्स करताय आता, असं मिक्स करून करून टाकतील आता बरणीत.
मी पण करू लागतो बरं काय
यांना काही जमत बिमत नाही बरं का, हे फक्त दाखवायसाठी किती काम करू लागतो बुवा मी असं.
दाखवायसाठी नाही का. खार जास्त केला चालेल का?
नको ना जास्त.
होय, एवढं कैरे टाकायचे होतं त्याच्यात मिक्स करून.
जास्त खार मी दाखवण्यासाठी तरी करतोय, तो दाखवण्यासाठी पण करत नाही.
मग मोबाईल जरा मी करते.
नको
यांना बसायची जास्त हौस आहे, मला काम लावून दिलं. का हो? हे बघ कसं दिसतंय तोंड पाहिलं किती झोप येते.
बिना आंघोळीचा
<laughs> आता जेवण झालेलं आहे का हो? आता एवढं जेवण झालं, आता नंतर काय करणार आहे तुम्ही?
जेवण झाले. मेन आपल्याला मेन दाखवायचं राहून गेलं ना, पण खार खार कसा बनवतात ते.
काय? हा ते मग आता तुम्ही घरी नव्हते,
नाही, सकाळीच करायला पाहिला होता.
तुम्ही घरी नव्हते ना हो?
मग तू करायचं ना तुझ्या मोबाईलमध्ये, आपण टाकला असतं ना
मग आम्ही दोन सकाळी उडण्याच्या गाईमध्ये होतो, आमची मशीन न्यारी चालू होती.
आई.
हा मशीन चालू होती, घरातलं आवरलं लगेच मग मशीनवर बसायला गेलो.
पण मग
आम्ही दोघं जण एका साईडला एक एक काम करत होतो म्हणून.
नाही का, मी घरी नव्हतो ना,
तुम्ही नाही, आम्ही दोघी.
मला वाटलं आम आपण दोघं.
हा तुम्ही काहीच कामाचे नाही.
बस का म्हणे.
हे बघा कसं आता टाकलेलं आहे ते.
आणि अशा प्रकारे मित्रांनो असं भरून झालं काय, असं उचलायची आणि सोडायची.
हम्म. <laughs> सगळं लोणचंच लोणचं.
हा लोणचं लोणचं.
एकदम भारी टेस्ट येईल मग त्याचा.
ही नवीन रेसिपी आहे, ती आज आम्ही ट्राय नाही केली. ती ट्राय केली तर मला घरात जागा नाही राहणार.
<laughs> आणि पहिलेच एक करून दाखवणार आहे तुम्हाला.
हा नाही नाही, मला जागा नाही राहणार घरात, त्याच्यामुळं.
हा. हे बघा किती तेल सुटलेलं आहे याला असं मस्त.
आणि काल आमचं कैऱ्या घेता घेता खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आईने कैऱ्या घेता घेता दोनशे रुपये हरवून टाकले.
<laughs> आणि सोबत हे होते म्हणून बरं का, हे नसते राहिले ना तर पैसे हरवलेच नसते.
मी नाही, मी मी कैरी मी कैरी मी कैरी खात होतो माझ्या
हे दरवेळेस जाता आणि पैसे हरवून येतात.
दरवेळेस. मी कधी पैसे हरवले?
मग हा, पहिले पण पैसे हरवून आले तुम्ही.
मी काय मी कधी पैसे हरवले?
<laughs>
पैसे तू हरवती घरातल्या घरात.
ते तुम्ही चोरले होते आणि माझं नाव घेताय.
हा, मी चोरले ते. चोरायचे कामं नाही करत मी.
यांनीच घेतले ते पैसे.
चोरले असते तर आम्ही दिले नसते.
हे बघा, झोपला जाऊ.
झोपून द्या. हम्म.
आमचा भाऊ झोपून गेलेला आहे. झोक्यात टाकायचे त्याला, झोपलेलं नाही, डोळे उघडे होते त्याचे.
म्हणजे दादडी होती आमच्या दादाडीला बरं नव्हतं.
अरे औषध नाही घेतलेलं आहे त्यांनी अजून, आज औषध नाही घेतलेलं आहे.
भाऊ का बरं झोपतोय?
आणि आमचे लोणच्याचे बरण्या बा,
झोपेलच नाही सारा दिवसभर, झोका देऊन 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 दमलो.
हे बघा, ही एक बरणी आहे, ही एक बरणी, ही एक बरणी आहे.
मा दादा होतो दादा ए.
आमचं लोणचं आहे भरून ठेवलेलं आहे. बघा कसं लोणचं बनवलेलं आहे आमचं.
नाही नाही, आता नाही, आता नाही बाबा, नाही झोपायचं.
या लोणच्याला आहे ना नंतरून तेल सुटतं काय, नंतरून तेल सुटतं
हम्म.
काय काय
याला.
झोपायचंय? कुठे ते टाकू वर टाकू तुला तिथं वर तोंडावर तुला कसं झोपून होतंय
तुला
ये तुला तू ते तू ते जास्त तिखट लोणचं होतं खात नव्हता ना तू, आता हे थोडं गोड बनवलं तुला, खाशील ना?
स्पेशल तुझ्यासाठी.
हम्म.
तिकट आहे का भाऊ?
हे इथं बघ तुमचं कसे हे दिसतंय बघ.
आहे ना.
<laughs>
काय टकलं दिसतंय का?
टकलं दिसतंय.
लग्न झालं आणि टकलंच पडलं विचार करून करून.
हा का, हे बा हात काढा, हे बा बघू शकता तुम्ही, हे बा टकलं पडलेलं आहे.
जुन्याचं झोपडं होतं.
मग
जास्त टेन्शन घेतो ते.
विसरायला दोन दिवस लागायचे, एवढे केस होते.
हा ना. ते वेण्या बांधत बांधत मी दमायची.
पण तू आली,
लग्न झाल्यानंतर कमी झालं ना ते बऱ्याच दिवसांनी.
तू आली आणि केसच गेले.
हा हा का, काही मी खाल्ले का ते?
ते लोक म्हणता नाही का पोरगं झाल्यावर ए, की बा काय काय पोरगा असला का काय बाल हसे आणि केस कच्चे असं.
हम्म.
बाळ असे
माझी केस जेव्हा गळायची आहे तेव्हा काय म्हणायचे तुम्ही?
थांब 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 थांब, काय म्हणायचे आई लोक?
बाल हात बाळ हसे आणि बाल खचे.
बालकच्चे असं म्हणता म्हणजे आ- ते आयांसाठी राहतं ना. आता मला तर माझं लग्न आलं मला नवीन फॉर्म्युला पडला, बायको असे आणि बालकच्चे.
हम्म. हा
अं, जास्त हसवलं गेलं त्याच्यामुळे ते केस गळून गेले माझे.
हा ना. बर.
आता तिला रडवावं लागेल
नाही, मी हसतच राहते, मी हसतच राहते.
जेणेकरून केस परत येतील.
एकदम हसत राहते.
हसत हसत राहते ती.
हम्म. मला क्लासमध्ये काय म्हणे, या किती हसताना म्हणे,
काय
हम्म.
बरं ती एक बाई म्हणे
हा काय म्हणे?
हसतोय तेवढं म्हणा, मिरची आहे तेवढं लागते म्हणा मला, दाखवू का म्हणा एका दिवशी.
हा, किती हसत. हा. मग
आम्हाला आम्हाला लोणच्याला जास्त खार करायची गरजच नाही म्हणा, माझ्याकडे खूप खार आहे म्हणा,
हम्म.
हा काय, आणि त्याच्यातलं तर तुम्हीच दिलेला आहे ना हो माझं.
असं सांगायचं ना त्यांना.
एकाच दिवशी मा- माया मागे लागून पा म्हणा तुम्ही, मग तुम्हाला दाखवल म्हणा.
म्हणजे मागे लागल्यावर मग तुम्हाला म्हणायचे हो, मागे लागल्यावर.
एखादा शब्द बोलून पा म्हणा मला.
नाही ते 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 असं म्हटलं तुला की काय अं, तुम्ही लय असता म्हटलं की तू म्हणायचं अकेले में मिलो फिर दिखाएंगे असं सांगायचं ना त्यांना.
हा. हम्म. हा काय, का बरं तुमच्यासोबत किती भांडते हो मी, अकेले मग म्हणे.
केस कसं काय गेले?
ते माझे पण गेले मग तसे तर.
तुझे नाही गेले?
अहो माझे असे एकदम लांब सडक केस होते माहिती का?
नाही नाही, माझा असं डायरेक्ट कटिंगवाला म्हणायचा, भाऊ अरे केस कमी कर, आम्हाला कापता येत नाही, नाही का?
हा का?
आणि आता कस कटिंगवाला म्हणतोय, कारण गेला का लगेच दोन मिनिटं कट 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 कट.
हो उलट पैसे कमी लागते आता, तेव्हा जास्त लागायचे.
पैसे विषय नाही कमी लागत, पैसे वाढले, पैसे वाढले, केस कमी झाले, पैसे वाढून गेले.
हा, पैसे तेवढेच लागतात, त्यांना काय फरक पडला?
हां,
तुम्ही दुसरे दोन एक केस का- कापा ना तुम्ही लगेच.
नुसतं असं पण केलं तरी तेवढे तेवढेच पैसे लागतात. काय रे भाऊ?
हा,
या पोराची केस वाढत नाही, पण याला काही टेन्शन तरी याचे केस जसे दोन तीन महिने होऊन गेले तरी आता कटिंग करून.
मग वाढवायचे
काय वाढवायची त्याची केस?
दहा रुपयाला पंधरा रुपयेच लागतात कटिंग करा.
बाई तो तो म्हणतो किती तो तो जशी नाईन्टीज मारून आलाय.
तो बघ किती गुंगी ते.
अगं सर असं नको रे, असं काय कराय ना तुम्ही. सारा दिवस झोपेल येतो.
ये बा यांना पण गुंगी आलेली बरं का, हे बा कसे बसलेले.
झोप लागली म्हणा. तिला बी झोपायचं, पलंगावर झोप ना मग.
आणि हे तर फुल झोप येते याने, आता जेवण करून बसलेले.
ए पोरी, आई ते बसलेत म्हणे. उठेल हो माय. ते बसलेत ना म्हणे. इथं पलंगावर ये ना या एवढी ती पहिले उठेल ती आज.
हे बा कसे थापतो आता.
झोप झोप झोपला का?
अहो एवढ्या जोरात थापटल्यावर तू झोपेल का? डोळे पा त्याचे.
शंभू तू झोपतोय?
हो
शंभू तू झोपतोय का?
झोपतो का?
हे बा आता एवढ्या कैरे भरून झालेले, एवढा खार उरलेला आहे,
काय आपलं बोला म्हण, लोणचं पाहिजे अजून म्हणा. पडलेलं आहे ना अजून.
हे काय काही आपण उरलेलं आहे अजून.
मग पाहू डोळ्या बिळ्यात उडून.
एवढ्या कैरे आहे ना. लांब करावं त्याला. हे बघ किती जवळ, किती जवळ धरून झोपले पाहिलं का याला?
भाऊ झोपतो का? वर झोपतो? वर झोपतो?
ए बघू दे भाऊ भाऊला.
वर झोपतो का? नाही, मग कुठं झोपायचं?
त्याचं तोंड तिकडे करा ना तुमच्याकडे.
तू वर झोपेल जरी म्हणशील तरी तो नाही म्हणणार नाही, म्हणणार नाही.
वर वर इथं वर वर नाही, इथं पलंगावर झोपतो का?
वर तर म्हणणार नाही बुवा तो.
तो कुठे झोपतो?
अंतर पडते ना तुमले.
अंतर बिंतर काय तोच नाही म्हणतो. आम्ही तयार होत त्याला न्यायला पण.
हा का?
भाऊ वर वर येशील ना झोपायला? वर येशील ना झोपायला? वर
भरलं नाही ना आता अजून.
वरच्या घरात ते बाय तोच नाही म्हणतो.
आई बरणीत भरला.
झोपेत होतो म्हणून एवढा हळू बोलतोय.
बरणीच भरला.
भाऊ वर येशील ना झोपायला? का बर?
बरणे फुल भरून गेली पण ना.
कुठं झोपशील?
बरणी का थोडी मोठी शकत मला माहितीच आहे ना.
कुठं झोपशील? कुठं झोपशील हो?
आता आपण डबा भरलेला आहे, अर्धाच म्हणजे झालेला आहे तो. बरणी फुल भरून गेलेली आहे आता, संपलेलं आहे आता सगळं.
सगळे ऐकून वापरतो आता.
हा का?
हां हे धर दादा, झालं का नाही?
हो.
काय नाही, मला नाही खायचं.
खायचंय का तुम्हाला?
माझं माझं पोट भरलंय.
मग परत परत का बरं धरून बसला?
बरणी घेतो म्हणे दुसरी बरण्या कुठं भेटतात सांगा म्हणे.
हम्म.
म्हटलं अरे येडा, तुझी बरणी आहे ना म्हणे. बरणी आहे माझी, पण त्याला झाकण नाही आणि मी याच्यावर आलेलो आहे म्हणे, अं, पेट्रोलला आहे म्हणे.
हम्म.
म्हटलं अरे तू रात्री आठ नऊ वाजता जरी आला तरी चालेल आणि तीच बरणी आण म्हटलं, हजार बाराशे रुपयाला बरणी भेटेल म्हटलं.
हम्म.
अरे बापरे म्हणे, असं असं आहे का म्हणे. मला असं वाटलं म्हणे चार पाचशे रुपयाला भेटेल. चार पाचशे रुपयाला थोडीच बरणी आणली ती म्हटलं, एवढी एवढी आणली हां.
तो जमाना गेला ना.
कोणता जमाना हो?
तो तू लहान नाही का?
चार पाचशे रुपयाला.
तू आता शंभर रुपयाची बाई. तो जमाना काय तो जमाना गेलाय का?
<laughs> तुम्ही करायचे वाटत.
काय काय ही काय शंभर रुपयाची आई?
हे करायचे.
हा, वंडी वंडी वंडी
अहो तुम्ही
भाऊ कसं करतो आता?
मग तुम्ही बी तशीच करायची.
तो जमाना गेला.
सगळेजण म्हणतात तुमच्यावर पडलेला आहे म्हणून तुम्ही अशीच करायची, तो पण तसंच करतो.
कोण कोण आता? अयो, काय काय गुण तर तुझे राहतील का नाही? वाईट गुण जेवढे पण आहे त्याचे वाईट गुण सगळे तुझे.
हम्म. हा, तुम्हाला कधी सर्दी झालीच नाही.
हा नाही, मग मी आता नाही पुसायचो, मी असं पुसायचो.
हम्म, कसं असं का?
हा,
हा.
गोदड गाडीने पैसा तर दिदात नाही, आंबा तर दिदात नाही वरला, पण आणखी दोनशे रुपये भेटाय दिला.
दोनशे रुपये घेऊन कोणी काही.
काय करा.
तर मित्रांनो, या लोणचं तयार झालं आपलं आणि घ्यायला आले. हा विजू भाऊचा मुलगा आहे. काय नाव आहे तुझं सांग?
साई गाडळे.
साई गाडळे. हा बबन भाऊचा मुलगा आहे आणि हा संजू भाऊचा मुलगा आहे आणि हा हा भाऊ या भाऊचा मित्र आहे. तर या असे आलेले आहे लोणचं घ्यायला. आणि हे बघा लोणचं तयार झालेलं आहे आपलं. हे बघा या, एक मिनिट. आणि हे बघा, हे आमचं लोणचं होतं आम्ही बनवलेलं. तर विजू भाऊ म्हणे थोडं टेस्टसाठी ते पण पाठवा. तर आता हे पण लोणचं पाठवतोय आम्ही. आणि या डब्यात थोडं इथपर्यंत लोणचं भरलं आहे. हे तर झालं आहे पॅक. आणि हे असं कवर करते आई.
मग आता द्यायचंय तिकडं आणि फडकच भांडी ठेवायला चालणार पडी तरी
आणि त्याचं झाकण, त्याचं झाकण
आता व्हिडिओ मध्ये बोलले नाही का याच्यामध्ये
हेच फडकं भांडी ठेव.
कशामध्ये का?
झाकण.
झाकण नाही असं म्हणून नवीन बरणी घेत.
झाकण नाही आहे म्हणून सासू सासू सुने नवीन टेक्नॉलॉजी आणलेली आहे.
झाकण नाही म्हणून नवीन बरणी घेणार होता भाऊ.
हम्म, मग तसंच करावं लागतं.
हां,
नवीन बरणी घेणार होता.
गरीब लोक आहे आम्ही, तुमच्यासारखे श्रीमंत नाही.
गरीब लोक. तब्येतीवरून तर खात्यापित्या घरची वाटते तू.
मग चटणी भाकरची अशी तब्येत राहते.
चटणी वगैरे खाते का तू? साधी नाही ना तू एवढी. हं? असं लोणचं झालं तयार आता. तर चला.
ओ बली, हे बघा
तू गाडी वळू.
बारीक आहे पण ताकद जास्त आहे बरं का. किती गँग आहे बा.
तो डिक्की ठेवायची का?
हा, एक जण बसा.
एक लोणच्याची बरणी आणि किती जण आहे बा.
मांडीवर नाही कोणतरी मांडीवर दिसून
हा, तरी आजूबाजू बसते मधमध ठीक आहे आणि आजूबाजू बसते.
लोणच्याला घ्यायला गाडी आणलेली.
एक जण तिकून बसा, एक जण इकून बसा.
ठेवू का इथं?
हं,
हे साई तू
हां, एक तिकून बस, एक इकून बस.
भाऊ उतरवताना
व्यवस्थित आहे, कोणाला तरी पप्पाला आणि त्याला उतरावलं ना.
नाही तर बस.
आणि असेच बांधून ठेवायला सांगितलं म्हणा.
बरं किती वेळ?
हा ते फोनवर सांगतो आम्ही. हा, पण बांधून ठेवा बाबा, नाही का त्याला झाकण नाही म्हणून.
नाही काही नाही, बूट खाली आहे ना.
हां चला, हा, चला मग व्यवस्थित जा, फोन करा. तिथं वळवून घे गाडी, जमल ना?
पोचल्यावर फोन करा. वळून द्यायला लावू, वळ वळून द्यायला लावू का?
हां
ए दादा,
नाही, जाय जाय व्यवस्थित जाय. हां हा ठीक वळ वळ ना, नाही ते येणार.
वळायचं करा, इथं वळून घे.
इथं जागा नाही ना म्हणून गाडीत टर्न नाही घेते.
हळू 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 थांब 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 थांब
मोटरसायकल लांब लांब.
हे रोहित भाऊ त्यांना काही काम नाही बा, कसे बसलेले जेवण खावण करून बसलेले. काय म्हणताय? थांबा, हे काहीतरी करताय वाटतं. गेले. चला, यांचे डोळे बघ कसे चमकताय. गेलं आपलं लोणचं.
चला आता आपलं नाही का त्यांचंच होतं.
बाई साई नाव त्याचं नाव साई आहे.
ते नवरीला घ्यायला येतात नाही का गाडी घेऊन तसं.
ते ते लोणच्याला घ्यायला आले ते.
तर चला आता आता तुम्ही लवकर भांडे घासून या, आपल्या पोती वाचायची. चला
हा, यांनी लगेच कामाला लावलं बरं का मला.
चला करा बंद.
हा, बाय करा, बाय
बाय बाय कर, बाय कर, बाय बाय.
बाय करा, बाय करा,
दो दोघा हाताने इकडे तिकडे तिकडे इकडे दोघा हाताने दोघा हाताने बाय.
बाय बाय. हात पाय ना माझा कसं करायला लागतो बाय.
करतोय तरी पण कर बंद.
बाय.